आदिवासी भागातील गोरगरिबांना अन्नधान्य, शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गणवेश व पाठ्यपुस्तके वाटपाचा कार्यक्रम बदलापूरमधील पिंपळोली गावातील सरोवर फार्म अँड रिसॉर्ट परिवारातर्फे सोमवारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन फार्मचे प्रमुख सिद्धराम जाधव व संचालक तौसिफ अन्सारी यांनी केले होते. सदर कार्यक्रमात पिंपळोली गावातील गरीब घराण्यातील शिक्षण घेणाऱ्या व आर्थिक दुर्बल परिवारातील सुमारे 250पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना गणवेश, शालेय साहित्य, पाठ्यपुस्तके, रेनकोट आदींचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर परिसरातील सुमारे 60पेक्षा जास्त आदिवासी नागरिकांना अन्नधान्याचे देखील वाटप करण्यात आल्याचे सिद्धराम जाधव व तौसिफ अन्सारी यांनी सांगितले. सदर उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व मदतीचा हातभार लावणाऱ्या सरोवर फार्म अँड रिसॉर्ट परिवाराचे शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला सागर जाधव, धनंजय काळे, श्लोक गायकवाड, संतोष राणे, इशाक शेख, संदीप बरड यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व शहरातील पत्रकार उपस्थित होते.
या ठिकाणी कार्यक्रम असा आयोजित केलेला आहे. सालाबादाप्रमाणे आमचा जो उपक्रम चालू आहे, आमचा जो कार्यक्रम चालू आहे, आदिवासी, गरीब आणि उपेक्षित, वंचित अशा समाजाच्या लोकांना राशन वाटप, अन्नधान्य वाटप आणि शाळेतील गरजू मुलांना शालेय पुस्तक वाटप, युनिफॉर्म, रेनकोट आदी जे जे आवश्यक आहे त्यांना, पाटी, पेन्सिल वगैरे सगळं, ते आधी सगळं आम्ही त्यांना देत असतो सालाबादाप्रमाणे. हे जो कार्यक्रम आहे, आम्ही हा जो कार्यक्रम मी सरोदय फार्म हाऊसचा प्रमुख सिद्धराम जाधव आणि आमचे डायरेक्टर तोशिब अन्सारी, आम्ही संयुक्त विद्यमाने उभं राहून आम्ही हा कार्यक्रम आयोजित करीत असतो.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. सरोवर फार्म अँड रिसॉर्ट यांच्या परिवारातर्फे या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्या शालेय वस्तूंचं वाटप जे केलेलं आहे, हा जो उपक्रम आहे, उपक्रम या ठिकाणी जो राबवलेला आहे तो अतिशय स्तुत्य असा प्रकारचा उपक्रम आहे. अशा प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवले जातात, हे खरं समाजा दृष्टिकोनातून अतिशय फायद्याची गोष्ट आहे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.